Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कारल्याची अशी रेसिपी करणार आहोत ना, तर तुम्ही यापूर्वी कधीच केली नसेल, पण जर एकदा केली ना तर नक्कीच पुन्हा पुन्हा कराल आणि ज्यावेळेस तुम्ही कारली घरात आणाल त्यावेळेस ही रेसिपी करायला नक्कीच विसरणार नाही. चवीला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते आणि जी व्यक्ती कारली खात नाही तीसुद्धा अगदी आवडीने ही कारली खाणार आहेत. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीकडे वळूयात. तर इथे पाहू शकता मी सुरुवातीला 2 कारली घेतलेली आहेत. शक्यतो कारली कोवळी असतील याची काळजी घ्या, म्हणजे कारली जर कोवळी असतील तर ती जास्त कडू लागत नाही. तर बघा आता एक कारलं मी अशा पद्धतीने किसून घेणार आहे. तुमच्याकडे जर लहान किसणी असेल त्यानेसुद्धा इथे तुम्ही कारली किसून घेऊ शकता किंवा मग जर मोठी किसणी असेल त्यानेसुद्धा किसू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता मी एकच कारलं इथं किसून घेतलेलं आहे, कारण की भाजी ही एका व्यक्तीपुरती करत आहे. आता जे बाकीचं कारल्याचं कडचं राहतं ते अशा पद्धतीने चिरून घेतलेलं आहे. आता हे बघा कारल्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. अगदी स्टेप बाय स्टेप मी व्हिडिओ सांगणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि शेवटपर्यंत पहा. तर बघा कारल्यात अगदी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि कारल्याला छान मीठ चोळून घेतलेलं आहे मी. आता एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये भरपूर असा सोलून घेतलेला लसूण घातलेला आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता हे आपल्याला पाणी न टाकता ओबडधोबडच असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असं हे वाटून घेतलेलं आहे. नेहमीची तुम्ही नक्कीच कारल्याची भाजी करत असाल, पण या पद्धतीने नक्कीच कधीच केली नसेल. आणि जर ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर किंवा मग भाताबरोबर खाल ना तर नक्कीच एक भाकर तुम्ही जास्तच खाल, इतकी जास्त चवीला अप्रतिम लागते. तर इथे बघा कारल्याला सुद्धा छान असं पाणी सुटलेलं आहे. अशा पद्धतीने मीठ टाकल्यामुळे कारल्याची जी कडवटपणा आहे तो अजून जास्त कमी होतो आणि अजून कडवटपणा कसा कमी करायचा हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर इथे पाहू शकता किती सारं पाणी कारल्यातून निघालेलं आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने कारल्याला मीठ चोळून नक्कीच ठेवा आणि जर तुम्ही कधी चिरून कारलं करत असाल तर त्यालासुद्धा अशा पद्धतीने मीठ लावून ठेवा. त्यामुळे कारलं जे आहे ते अजिबातच कडू होत नाही आणि खायलासुद्धा छान लागतं.
तर आता बघा, हा जो कारल्याचा ज्यूस निघालेला आहे, जे तुमच्या घरात वयस्कर असतील किंवा ज्यांना आवडत असतील त्यांनासुद्धा हा तुम्ही ज्यूस प्यायला देऊ शकता, कारण की अगदी पौष्टिक असा हा ज्यूस आहे. आता कारले एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे. आता गॅसवरती आपण एक कढई तापत ठेवूया. कढई तापली की त्यामध्ये 2 पळ्या इतपत मी तेल घालून घेतलेलं आहे. आता तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त करू शकता. तर इथे बघा, तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 1 चमचा आपल्याला जिरे घालून घ्यायचं आहे. जिरेसुद्धा तेलावरती छान असं तडतडून द्यायचं आहे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक असा कट करून घेतला आहे. आता कांदा आपल्याला तेलावरती छान असा फ्राय करून द्यायचा आहे. आता लहान मुलींच्या शाळासुद्धा सुरू झालेल्या आहेत, त्यामुळे नक्कीच ही पौष्टिक कारल्याची भाजी तुम्ही डब्यालासुद्धा त्यांना देऊ शकता. अगदीच ते आवडीने खातील, कारण की कारल्याची भाजी अजिबातच ही कडू होत नाही. आता बघा, कांदा थोडासा परतत आलेला आहे. आता यामध्ये आपण जी हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली ती घालून घेऊया. जर भाजी लहान मुलांसाठी करत असाल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी केलं तरी चालेल. तर आता बघा, हे सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. म्हणजेच मिरचीचा आणि कच्चेपणा जास्तपर्यंत आपल्याला हे तेलावरती फ्राय करून घ्यायचं आहे. आता यामध्ये भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर अशा पद्धतीने फोडणीला घातली की त्याची चव भाजीमध्ये अजून जास्त छान लागते, त्यामुळे जर तुम्ही कधी घालत नसाल तर नक्कीच एकदा घालून बघा. तर बघा, कांदा आपल्याला इथे जास्तसुद्धा परतवायचा नाही, अगदी हलकासा कांदा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि पुन्हा छान असे हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा, गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही मोठी करायची नाही, नाहीतर जो मसाला आहे तो खाली करपू शकतो. आता जो आपण कारल्याचं पिळून ठेवलेलं होतं ते आपण यामध्ये घालून घेऊया. तर बघा, अगदी कोरडं कारलं आहे, अजिबातच त्याच्यात पाण्याचा अंश नाही आहे. अशा पद्धतीने जर कारलं तुम्ही पिळलं ना तर अजिबातच तुमची भाजी कडू होणार नाही. तर बघा, पुन्हा छान असे मिक्स करून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. एकदमसुद्धा जास्त पाणी घालायचं नाही, कारण की कारलं आपण किसून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा लवकर शिजणार आहे, त्यामुळे पाणी कमीत कमी घाला. आता बघा, इथे चवीनुसार मीठ घालून घेऊया.
आणि पुन्हा भाजी आपण मिक्स करून घेऊया. ही कारल्याची भाजी ना अगदी 5 ते 6 मिनिटातच तयार होते, कारण की किसलेलं कारलं असल्यामुळे भाजी अगदी झटपट शिजते. तर बघा, एक 3 ते 4 मिनिटांनी मी इथे झाकण काढून घेतलं आहे. आता पुन्हा भाजी अशी आपण मिक्स करून घेऊया. पाहू शकता भाजीमध्ये अजून थोडंसं पाणी आहे, कारण की इथे आपल्याला भाजी एकदम सुकी करायची आहे. जर तुम्हाला थोडीशी ओलसर करायची असेल तर अजून पाण्याचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. आता 1 चमचा भर इथे मी बारीक शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर बघा, शेंगदाण्याचा कूट घालून झाल्यावरती पुन्हा भाजी मिक्स करूया. तुम्ही जर कारल्याच्या भाजीमध्ये अशा पद्धतीने कूट घातला ना की तरीसुद्धा कारल्याच्या भाजीचा जो कडवटपणा आहे तो अजून जास्त कमी होतो. आता पुन्हा एक 3 ते 4 मिनिटांसाठी मी भाजी शिजवून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता एक 3 ते 4 मिनिटांनंतर आपली भाजी परफेक्ट अशी शिजलेली आहे. ही भाजी तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, चपातीबरोबर किंवा मग भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. जर एकदा तुम्ही अशा पद्धतीने भाजी केली ना तर नक्की जेव्हा केव्हा तुम्ही कारली घरात आणाल तेव्हा ही भाजी करायला विसरणार नाही. वरनं कोथिंबीर घालून घेऊया. तर आजची ही किसून कारल्याची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जाता जाता चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच व्हिडिओमध्ये.